बघू इकडे बघू, वरती दाखव मला, इकडे बघू, दाखव ना मला, मला दाखव बाबू दादा.
अजिबात घाबरत नाही ना.
ए श्रिया. मित्रांनो आहेत बाहेर आम्ही आता इथे कपडे वगैरे सुकत टाकलेत ना. बाबू दादा बघा त्याच्या अडचणी खेळणी घ्यायला आला. मला बघू इकडे बघू किती अडचणीत दाखव खेळणी. ट्रॅक्टरची ट्रॉली दाखव बघू. ते खेळण्यांचे गोणी सगळे इकडे आणलेले बघा. बाबू दादाची सगळी खेळणी, बस बसचा डबा आहे.
काय करताय बाबू दादा? बघ आमचा, बघ आता. हा बघ, बोल बोल, हा बोल ना. इशाला इशाला.
तुझं आलाय बघा काला काला.
उन्हात झालंय माझ्या पोऱ्या उन्हात. चला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग चालू करूया आपल्या नवीन घरापासून, म्हणजे बेडातून. तर आत्ता होता मी बेडामध्ये आणि हे कपडे रात्री वगैरे लावून ठेवलेले आहे. आता बघा दिसतात, रात्री काळोख मला जास्त दिसत नव्हते. आणि भांडी वगैरे पण लावलेत आपले मांडणीला आहे बघा, सगळे घासून वगैरे लावलेत. अजून भरपूर वस्तू शिफ्ट करायच्या आहेत पण टप्प्याटप्प्याने चालू आहेत. आणि आतमध्ये थोडंसं काम चालू केलं आहे, भिंतींचा प्लास्टर वगैरे काढायचं आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. इकडे बघू, इकडे दाखव बाबा दादा. श्री बाई इकडे दाखव ना, इकडे मला दाखव.
नाही, तुमचीच आहे.
आमचीच आहे.
जा जा. जा परत पकड, जा जा पकड पकड जा पकड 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 पकड.
पकड पकड पकड, अरे पकड, अरे पकड, अरे पकड, अरे पकड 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 पकड. बघू इकडे बघू, वरती दाखव मला, इकडे बघू, दाखव ना मला, मला दाखव बाबू दादा.
अजिबात घाबरत नाही ना.
ए श्रिया इकडे दाखव बदक.
ते खाली ठेव त्याला, खाली ठेव, खाली ठेव. अरे तसं टाकायचं नाही, तसं टाकायचं नाही, तसं वर्षी नाही टाकायचा.
ए बाबू दादा, ए नको पकड पकड चाल. मित्रांनो आहेत बाहेर आम्ही आता इथे कपडे वगैरे सुकत टाकलेत ना. बाबू दादा बघा त्याच्या अडचणी खेळणी घ्यायला आला. मला बघू इकडे बघू किती अडचणीत दाखव खेळणी. ट्रॅक्टरची ट्रॉली दाखव बघू. ते खेळण्यांचे गोणी सगळे इकडे आणलेले बघा. बाबू दादाची सगळी खेळणी, बस बसचा डबा आहे, बस तिकडे आहे बाबू. हे बघ हे अडचणीच्याच बस आहे. बाबू दादाची सगळी खेळणी इकडे सगळी इकडे टाकून दिली. बघ याच्यात आहे बस, त्याच्यात इथं ऑल खतर आणले पाच सरा, त्याच्यात बाबादाची खेळणी वगैरे पण आहेत. हे ओतले. असाच पसारा करतो बाबू दादा. असं नाही बाबू पसारा करायचा. तर बघा खेळणी वगैरे. आपला आवार आहे हा, आपला बेडा. हे सुकट टाकलेलं कपडे बघू शकता किती आहेत ते. आणि मी बाबादाच्या सोबत येते तोपर्यंत शेटला वोटिंगला जायचे, तर तो लागला शेटच्या सोबत जायला वोटिंगसाठी. हा ज्युसी म्हणून त्याला घेऊन इकडे बसलोय मी जरा. इकडं उमटवलं बाबूदादाला. तर चला तोपर्यंत बाकीचे पण काम आहेत ते पण करायचे आहेत, पण सध्या बाबूदादाकडे लक्ष ठेवते. तर मित्रांनो हे बघा बाबूदादा कसं गेम खेळतो ना. बाबूदादा हे काय आहे?
पाणी.
पाणी. तू काय खेळतो? गेम खेळतो बघा बाबूदादा आपला. मी बाबूदादा सोबत इथंच बसलो आता. तिकडनं आणला उन्हातून कारातून काढून. आणि बघा बाबूदादाला गेम दिले सध्या, बोला खेळ याच्यासोबत. तर चला बाबूदादा खेळू दे तोपर्यंत माझे पण थोडीशी एडिटिंग राहिली ती पण करून घेते. हो माहिती आहे मित्रांनो, आपलं वर्किंग प्रोग्रेस चालू आहे, बघू शकता तुम्ही घाण कचरा आपला. तर चला it's time to voting. वोटिंगला जायचे आता आम्हाला. दुपार झालं, जेवण वगैरे झालं आमचं, वोटिंगला नव्हतं गेलो आम्ही. तर आता मी, आई आणि आमच्या बारक्या आई आम्ही तिघी पण जाणार होतो वोटिंगला. दुपारचं जेवण झालं आणि भांडं येत आल्यावरती सगळे भांडे घासायचे, अर्धे घासलेले आहेत, अर्धे घासायचे आहेत. तर चला जाऊन येते वोटिंगला. मोबाईल नाही पाठी न्यायचा, मोबाईल इथेच राहणार आहे आमचा. बाय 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 कर, बाय बाय.
ए मामा, भूषण भूषण मामा येतो.
शेताला ऑर्डरला ये.
भूषण मामा, आम्ही भूषण मामाच्या गाडीने जायचो.
कशाला तू दाखव जरा.
नाही, भूषण मामाच्या गाडीने.
मामा येतो, मामा येतो, मामा येतो मोठी गाडी घेऊन.
भूषण मामा येतो, भूषण मामा येतो. अगं मामा येतो.
अरे चालली सगळी, मोठा टेम्पो भरून चालला,
नाही नाही, आम्ही मामाच्या गाडीत जाणार आहे
बँडचा टेम्पो चाललाय.
चिंचवलीला. चिंचवलीला ऑर्डर आहे. हा.
काय बोलला तो?
काय बोलला बाबू तो? हा, तो म्हणतो मोठी आई पुष्पा दे पुष्पा. आता आमच्या दुकानात बोल.
आपल्या आपल्या दुकानात पुष्पा पण आहे ना आपल्या दुकान.
अरे आमच्या दुकानात बोल पुष्पा नाही नाही मोठी आई हे बघ म्हणतो झुकेगा नाही साला. तेव्हा त्यांनी घेऊन येला.
बाबू दादाला करता येतं का? नाही करता येत बाबू दादा नाही.
काय बाबू दादा करता नाही तुला नाही करता येत. बाबू दादा बघ आमचा, बघ आता. हा बघ, बोल बोल, हा बोल ना. नाही, शाला शाला
तुझं आलाय बघा काला काला.
उन्हात झालंय माझ्या पोऱ्या उन्हात. चला.
बघा मित्रांनो बाबू दादा कसं खेळतो बैलगाडी सोबत. बैलाला कासरा बांधतो का? झुपतो बैलाला? ती पोती आहेत ना गव्हाची, ज्वारीची.
बैलगाडी काय घेऊन चालले?
बैलगाडी काय घेऊन चालले? बैलाला नीट बांध ना.
तर मित्रांनो बघा आपला पहिला एक भिंत झाली फोडून, दुसरी वर्किंग प्रोग्रेस चालू आहे आपल्या रूममधली. दाखवते ती पण. काय नाही, ही पटापट फुटली ना हो आपा. हिला जास्त पाणी लावता ओली म्हणून का, म्हणून पटापट फुटली काय.
नाही बोलली इथे हे होते ना, कपडा होता ना.
खिडकी कपाट होता का ती बा, ती त्या विटा बरोबर नाही बघा इथल्या.
मग नाही
बाबू दादा कुठे आहे बघू. हॅलो बाप्पाला ना गेला मामाची तर वाटते. चल आये, आता तुला मामा नाही आला याची, तू जाशील का घरी? मामाची तर नाही ना जायत तू? जातो. तर मित्रांनो बघा आपला वर्किंग प्रोग्रेस, रूमची भिंत वगैरे झाली फोडले मस्तपैकी. आणि बाबू दादा तुझा कार आता पाठवते मामाची तर. ए मार्कर दे इकडं, जटी नाही तो तिकडं. तो पळाला तो पळाला तो पळाला. तो बघ तो मामाच्या अरे मामाकडे जाणार एक पोरगा. तुला नाही नेणार का? मीच जाईल मग. काय बोलता? तर मित्रांनो बघा यो बाबू दादा कसं झालं कातोरी. आता मामाची तर पाठव जरा तयारी करून. हा तर पेक यो असा हो वर्तन्या करतो आमच्यासोबत. चल आता तुला पाठवतो मामांची तर मस्तपैकी तयारी वगैरे करू. आणि अरे बापरे, चल चलो चलो. इकडे बघू तोंड दाखव तुझा, इकडे बघू तोंड दाखव, इकडे बघू. बाबू दादा कुठे जाणार आहे? हा बदक कुठे तुझा बदक? त्यांना बाय बाय करायचं ना. आतमध्ये आहेत का बघ, बघ कुठे दिसतात का बदक? नाही आ येत नाही येत बघ.
नाही इथे बघ
थांब, पहिलं पहिलं तुझा लुक दाखवून दे. हा इथे उभा राहा, इथे उभा राहा. हा तू का तू इकडे बघ.
तू
हो बघा यो बघा आमचा बाबा दादा एक ठिकाणी राहत नाही, याच कारणामुळे त्याला शिफ्ट करायचे. आता जोका घेऊन जातो का मामांची तर? नको गाडी मोठी मोठी गाडी नेतो ना तो नेतो. चालेल चल मग. तर चला मित्रांनो बाबा दादाला आता पाठवच्या मामांची तर तर आता आता त्याची तयारी करून घेते.
तुला खाऊ घाला पैसे
पैसे घे हे इकडं बघ.
चल बाबू पैसे घ्या, गाडी नंतर चालव.
पैसे घे.
पैसे खाऊ घाला
चालला सास
हा किसन ठेवा का बिस्किटचा
किचन खाऊ घ्या.
घेऊ मी.
पुडा घ्या का तुला बिस्किट.
मामाची चालय पोऱ्या
इकडं टाक इकडं.
हा हा तिथं किस्सा आहे बघ.
यो काय किस्सा आहे बाबा?
उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा.
आहे का? उभं राहा उभं राहा, पैसे टाक.
फ्रुटी घ्या दोन नाही, एक आहे.
बाबा
जाताना त्याला पुढे नाही ना
ए दोन नाही, एकच नोट आहे,
दोन का पाहिजे तुला?
भूषण, जाताना पुरती नाही ना, दोन बिस्किटच्या पुढे नाही
एकच नोट आहे.
बाबू आला.
रात्री.
हा, रातच्या खायला कुठे
लिद्दी.
रिद्धीची आठवण आली का? बाबा कुठे चालला? मा आहे बिस्किट जातात का दुकानातले?
ए बाबू तू कुठे चालला?
दुकानातला
काय नको आम्हाला तुमच्या दुकानात, चला.
नको थांब ना.
हॅलो.
टाटा बोल.
बाबाची गाडी बिडी सगळी भरलं मस्त पैकी.
टाटा.
नेरला येईल म्हणून
चला.
चालला का मा परवान झोपायला? आता कुणाकडे झोपशील? हा, कुणाकडे झोपशील बाबू?
पप्पी घे मला. मला घे.
बाबाचा तोंड मागलाय. शी
तुझ्या
मागलाय.
मला दे, मला दे, मला पप्पी घे.
ते मागला तो बघ.
<laughs>
अरे घे ना आता.
बाय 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 कर जा.
तो पा तोंड पुसतो का चौकाला जा पोऱ्या.
ए गाडी ठेवली का?
मग गाडी ठेवली. चला बाय बाय कर बाबू दादा. बाबू दादा चला मामाची तिथं.
बाबूदाला इंटरेस्ट नाही.
आंबे.
आंबे
आंबे आंबे घेतले का तुझे?
बाय बाय.
ते काम
ही बघ बापू सांभाळले.
दोन तीन दिवस
होतं.
चल
ही बघ.
आपलीकडे खूप मोठे आंबे आहेत, चला.
हे काय नाही चावला नाही
आ
ए नको चल जाऊ रा.
आपलीकडे यांच्यापेक्षा मोठे आंबे आहेत.
ए नको जाऊया चल. ए मी येऊ का?
बाय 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 कर.
टाटा बोल, टाटा.
जा.
मी येऊ का? ए मी येऊ का?
नको बोल.
ए मला नको बोलतो, माझ्या घरी चाललाय ना.
मी येऊ का बाबू? मी येऊ का? मी येऊ?
बाबाचे कोला कोला झाले ना. बाबा चला घरी, मामांची चाला फायनली.
चल मी येतो. चल चला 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 मी येतो. मी येऊ
इथून घुस.
इथून घुस.
इथून घुशी गुल्ल.
हे बाबा मारायचे नाही बाबू,
चल चाल.
आंबे कुठे बघ आंबे.
लागल तुझ्या आंबेवाल्या.
तर बाय बाय
टाटा कर मम्मीला, टाटा कर.
टाटा. चला बाबा दादा गेला मस्तपैकी मामाकडे. आता आम्ही कामं करायला मोकली. मध्ये मध्ये येत होता म्हणून त्याला पाठवलं मामाकडं. बाबा दादा गेला आता घर सुना सुना तर कामच करायचे. तर चला चालले आपलं बाबा दादा मामांच्या इथं. फायनली गेली गाडी. आणि चला आता आपली कामं करायला सुरुवात करूया. कपडे वगैरे काढायचे आहेत बाहेरचे. तर चलो आता एवढे सगळे कपडे सुकलेले आहेत, तर काढते.
नाही आलं मग नाही. पोराचं कपडे दिलं का तिकडे? कोपरं पोराचं कपडं आहे ना तिकडे?
तिकडे आहेत कपडे, द्यायचं काय द्यायची गरज नाही. मग तर आता एवढं कपडे ते सुकलेलं काढते, गडे वगैरे लावून परत ठेवायचे. तर आम्हाला आता बेडामध्ये कोल्या कोल्यात सगळ्यात तिकडे तर नाही काय न्यायचं. आता चला बाहेरच ठेवायचं आपलं सामान. तर चला कपडे वगैरे काढून घेते. आणि इव्हनिंग झाले, तिकडे सनसेट होते आता. चला तर मित्रांनो, बाबू दादा गेला आत्ता जस्ट बाहेर आणि कपडे वगैरे सगळे काढले आणि लावले पण बेडातच लावलेत. आणि आपला पसारा बघा किती घाण झाले. आता सगळे धूळ वगैरे काढायला लागेल, झाडून वगैरे मारायला लागेल. आता इकडचं झालंय, अजून रूममध्ये पण भरपूर घाण आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा आता सगळं इथला पसारा आवरायचे, माती वगैरे हे सगळं. तर चला सगळं क्लिनिंग वगैरे करून घेते आता आपलं. एवढं सगळं क्लिनिंग करायला लागेल मला. आई बाहेर आहेत म्हणजे घरातला डिस्चार्ज मी घेतलाय, चार्ज डिस्चार्ज नाही, घरातला क्लिनिंगचा चार्ज माझ्याकडे. तर आता क्लिनिंग वगैरे करते, सगळे लादे वगैरे, थोडंसं अंगणाला पण झाडू मारायला लागेल ना. दुकान नाही उघडलं, दुकान उघडते आता. तर चला भेटू आपण, सगळं क्लिनिंग वगैरे झालं होतं दाखवते मी तुम्हाला.
मित्रांनो, हे आहेत मुशा, आमच्या आई घेतल्यात खांडाला. चालल्या जातात बेड्यामध्ये खांडाला. बाबू दादा नाही, त्याच्या मुलं जेवणाचं काम बेड्यात चालत जाता मुशा खांडाला.
बेड्यात मुशा खांडाला.
आणि मला लागले भूक, तर मी घेतले मॅगी बनवायला. ह्याच्यात मटर, टोमॅटो, कांदा बिंदा टाकले यो, आणि जशी शिमला मिरची आणि कोबी पण घेतले का आपण. नॉर्मली शेजवान टाईप बनवणार आहे, थोडंसं विनेगर आणि सोया सॉस वगैरे टाकून. त्याच्यामुळे थोडं युनिक मॅगी लागणार आहे ही. मॅगीच्या रेसिपीचा पुरा वाटायला लावणार आहे. जसं रेडी झालं दाखवेल मी तुम्हाला कशी दिसते ना, टेस्ट करून सांगेल कशी झाले ते. तर चला बनवतो सध्या मॅगी.
चॉकलेट आणलाय.
बाबाने चॉकलेट आणलाय तो मला, तुला नाही. खजूर आणलाय तो पण मला पाहिजे, त्याला नाही द्यायचा. मामाला पण नाही ना, त्याला पण नाही, दोघांना पण नाही.
तुला मारीन.
तुला पक्का मारेल. अगं बा, त्याने आज परेश भाऊचा डोका फोडलाय.
डोका ए डोका कुणाचा फोडलाय? डोका कुणाचा फोडलाय तुम्ही? का?
<laughs> तो बघ काकाचा,
ए
काकाच्या डायरेक्ट डोक्याने द काय काठी फेकून मारली, डायरेक्ट गुमुट आले ना, रक्त पण आला, डोका फोडला काकाचा.
नाही, मला या का पाठवले?
तर मित्रांनो, ही बघा मॅगी, ओके मस्त आहे. अभी खाते हम इसको.
मामाच्या आईला घेऊन येतो का मला गाडीमध्ये बसून? आईला बसून घेऊन येतो गाडीमध्ये?
बाबू आई काय म्हणते मग?
तो आईला बस, आईला माग बसाव ना, तू पुढे चाल, चालून आण- आणतो ना चालवीत.
हा, बाबालाच म्हणतो तुला जागा नाही.
<laughs>
तर मित्रांनो, आपलं वेस्ट आहे आणि आमच्या आईने बघा बनवलेत मुशी. तर बघा मुशी. आणि जेवण तर थोड्या वेळानंतरच करणार आहेत, कारण की मॅगी वगैरे खायला लवकर भूक नाही लागणार आता. आणि पोरं पण गेलात आपल्या ऑर्डरला, ते आता रात्रीच येतील बारा एक वाजता, केव्हा पण येतील. त्याच्यामुळे आणि बाबा दादा पण नाही. तर चला आजचा व्लॉग पण येतेच एंड करते आणि उद्या बघू काय होतंय ते. Bye bye.